ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थाचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे एस डी सी, ईसी व सहेली संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रकल्प हुनर अंतर्गत वंचित घटकातील महिलांचे स्वावलंबन शिलाई प्रशिक्षण वर्गाद्वारे महिला सक्षमीकरण उपक्रमात शिलाई यंत्र दुरुस्ती व शिलाई प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल वंचित सत्तावीस महिलांना प्रमाणपत्र व शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम उल्हासनगर चार नॅशनल कॉलेज जवळ महिला वसतिगृह या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच कार्यक्रमाला आलेल्या प्रमुख मान्यवरांचे आयोजकांकडून शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच विविध मान्यवरांनी महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी अंबरनाथ सर्कस मैदान या वस्तीतील गोरगरीब गरजू महिला बेरोजगार होत्या, त्यांना कुठेतरी रोजगार मिळावा आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करता यावा म्हणून भीमराव इंगोले यांनी ॲडव्होकेट मनीषाताई झेंडे यांच्याशी संवाद साधला. तेव्हा मनीषाताई झेंडे यांनी सहेली संस्थेशी भेट करून दिल्याने सत्तावीस मशीनपैकी आठ शिलाई मशीन उपलब्ध करून दिल्या व चार महिने प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर दिनांक तीन सप्टेंबर रोजी एस डी सी, ई सी व सहेली संस्थेच्या मार्फत एकोणीस प्लस आठ अशा सत्तावीस महिलांना प्रमाणपत्र व शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी डाय स्टार कंपनीचे दक्षिण एशिया उपाध्यक्ष जयंत खेरा, एस डी सी कमिटीच्या अध्यक्षा अंजनी प्रसाद तसेच एस डी सी माजी उपाध्यक्ष संदीप सिंग, सहेली संस्था संचालक जयप्रकाश बैसाणे व राणी बैसाणे, नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
राइट now research scholar हूँ और अ, मैं डीनोटिफाइड कम्युनिटीज़ के वुमेन पे मेरा रिसर्च जारी है, तो उस सिलसिले में इनसे मिलता जुलता रहता हूँ. तो मैं अ, देखना चाहता था कि एक एन जी ओ आर्थिक सक्षमीकरण महिलाओं का किस प्रकार से कर सकता था, तो ये जीता जाता एक एग्जाम्पल है। तो आपका शुक्रगुजार हूँ। तो इस संदर्भ में जो हमारे भटके विमुक्त के उपेक्षित घटक के महिलाएं हैं और अन्य समुदाय के जो पिछड़े तबके के महिलाएं हैं, इनके प्रति जो आपने संवेदना बताई है, उसके लिए मैं एस डी सी, ई सी, डायस्टर और खास सहेली संस्था और हमारे भीमराव इंगोले मामा जी सभी जो कड़ियाँ जुड़ के आई है, यह कड़ियाँ आगे चल के यह जो हमारी भटके मुक्त की महिलाएं है, इनका आर्थिक सक्षमीकरण करने के लिए एक इतिहास साबित होगी। इसलिए इसी तबके को ऊपर उठाने के लिए जो कार्य किया जा रहा है, इसको मैं शुभकामनाएं सभी को आप बधाई है और आप आपका तहे दिल से शुक्रगुजार।
पहली बात तो ये हमारे लिए बहुत प्रसन्नता की बात है कि इन्होंने प्रशिक्षण लिया और मैं ऐसा उम्मीद करता हूँ कि उन्होंने मन से सीखा है सब। और ये मशीन मिलने के बाद ये बहुत ज़रूरी है कि अब वो इसका पूरा सही उपयोग करें और अपना अपने आप को और अपने बच्चों को और अपने परिवार को आगे बढ़ाए, एक आमदनी का साधन बनाए और जैसे इन लोग आगे बढ़ेंगे वैसे हमारा देश भी आगे बढ़े। सत्ताईस सत्ताईस लोगों को इस बार मशीन दी गई है और हमारी ये ये प्रयास रहेगा कि आगे भी हम ये कार्य करते रहें। तो हमारी कंपनी हर साल, ये दूसरा साल है मेरे ख्याल से जब हमने ये किया है, और आ, हर साल हम इसको बढ़ाएंगे, ये संख्या बढ़ाएंगे। पूरा सब एक साथ तो नहीं कर सकते, लेकिन हमने पहले छोटे कदम ले लिए हैं और ये कदम बढ़ते जाएंगे और हर साल हम थोड़ा थोड़ा बढ़ाते रहेंगे। जो भी महिलाएं हैं उनकी संख्या को भी बढ़ाएंगे और प्रशिक्षण देते रहेंगे, मशीन देते रहेंगे और साथ में ये भी देखते रहेंगे कि वो कहाँ पहुंच रहे हैं।
बात है, यहाँ पे आई है इसलिए ताकि ये सब जो देश की जो बोलते हैं महिलाएं, महिला ने प्रगति किया तो देश ने प्रगति किया। तो हम सब जयंत सर डाइस सर से आए हैं, कविता मैडम आई है, मैं एस डी सी से आया हूँ, जयराम बहुत इंपॉर्टेंट मेंबर हमारी टीम का, वो भी आया हुआ है। तो सिर्फ डोनेशन नहीं करते, हम देखते हैं कि वो प्रॉपर उसका यूटिलाइजेशन हो रहा है नहीं हो रहा है और ये महिलाओं को उसका बेनिफिट मिल रहा है नहीं मिल रहा है डायरेक्टली। तो हम लोग रैंडम राउंड भी मार के चेक करते हैं और फिर जितना हो सके उतना एंड से उतना हेल्प करते हैं हम लोग। तो ये सत्ताईस मशीन से शायद इनकी फैमिली को रोजगार मिले और देश आगे बढ़े और ये मेहनत से काम करें और बस अपना घर चला लें और सेल्फ इंडिपेंडेंट हो जाए, किसी पे डिपेंडेंट नहीं रहे बेसिकली, ना पति पे ना किसी और चीज पे। और अपना बोलते हैं ना कि अपने हाथों में अपनी ये जो तरक्की है ये खुद से मेहनत करके आगे बढ़े, यही हमारा बस दुआ है इनके।
माझं नाव जयप्रकाश बैसाने. आम्ही सहेली संस्थेने एक पहल केलेली की तळागाळातल्या ज्या वंचित गटातल्या महिला आहेत त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजे, कोणासमोर आपलं आत्मनिर्भरता तिच्याकडे यायला पाहिजे, कोणासमोर तिने आपली वीक कमतरता दाखवू नये यासाठी तिने स्वतः सक्षम होण्यासाठी आमचा प्रयत्न होता. या प्रयत्नाला आम्ही डायस्टार आणि एस डी सी यांच्याकडे यांच्या ज्या व्यथा त्या मांडल्या आणि त्या व्यथा ऐकून त्यांनी आम्हाला या महिलांना चार महिन्याचं प्रशिक्षण देण्यासाठी जो अर्थसहाय्य असतो, निधी असतो, त्यांनी ते उपलब्ध करून दिला. आणि या निधीच्या माध्यमातून सहेली संस्थेने या सत्तावीस ज्या भटक्या विमुक्त जमातीची सर्कस मैदानाची वस्ती आहे त्या वस्तीतील सत्तावीस महिलांना रोजगार दिला. तो चार महिन्याचा पूर्ण प्रशिक्षण दिलं. याच्यामध्ये बेसिक ट्रेनिंग पासून म्हणजे या बेसिक मशीन आहेत याच्यावरती ट्रेनिंग दिलं. त्याचबरोबर ऍडव्हान्स ज्या जोकीच्या मशीन असतात त्या मशीनवरती पण त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्या आता एवढ्या आत्मनिर्भर झालेल्या आहेत की ते कोणावरती डिपेंड न राहता स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करू शकतात व आपल्या पाल्याचा व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याची क्षमता त्यांनी या ट्रेनिंगने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मी आशा करतो की हे ट्रेनिंग घेऊन ते नुसते इथं थांबणार नाहीयेत. या ट्रेनिंगच्या माध्यमातून ज्या सत्तावीस महिला ज्या प्रमाणपत्र व मशीनी भेटलेल्या आहेत या मशीनच्या माध्यमातून त्यांच्या वस्तीमध्ये एक आम्ही छोटासा गार्मेंट युनिट उभा करणार आहोत. त्या बेसिक मशीन त्याच्यावरती आम्ही आणखी काही ऍडव्हान्स मशीन इथं देऊन उल्हासनगरमधून किंवा इथं जे गार्मेंट युनिट आहे त्यांच्या मदतीनं इथं आम्ही एक गार्मेंट युनिट चालू करून या महिलांना फक्त सत्तावीस महिलांना करता पूर्ण वस्ती कशी स्वतः पायावर उभी राहील यासाठी प्रयत्न करणार आहोत.
एक तर धन्यवाद या सहेली संस्थेवर करायला पाहिजे. आता आम्ही सर्कस मैदान येथे नाही म्हटलं तर आम्ही पंचवीस ते तीस वर्षापासून पहिला आमच्या पहिला प्रोजेक्ट आमच्या महिलाला या संस्थेमध्ये मिळाला असा आम्ही व्यक्त करत आहे. असं या महिला जी सध्याला गोर गरीब असतात, कोण कचरा बेचक आहेत, कोण भिक्षा मागून खातात, असल्या महिलाला एक प्रशिक्षण देऊन सनी आज त्यांच्या स्वतःच्या पायावर उभासाठी मी साहेबाला आणि बरीच विनंती केली, साहेब तुम्ही आमच्या झोपडपट्टीत एक बार या, तुमच्या महिलाला एक प्रशिक्षणसाठी लोकांनी आम्हाला बरीच संस्था आलीत, बरीच संस्था गेलेल्या आहेत, तरी काही संस्थांना आम्हाला तसेच मनीषा झेंडे त्यांनी पण एक मिशनी पहिले आम्हाला देऊन गेलेले होते. त्यानंतर या आत्ता सध्याला या, या साहेबांनी आमच्यावर जे मोठं योगदान केलेलं आहे आम्ही ते कधीच विसरू शकत शकणार नाही. सत्तावीस नाही, मोरल्या वर्षी सत्तावीस नाही आम्ही चोपन्न मिशनी तयार करू अशी एवढी विचार बाळगतो.